कुठं बघितला?
बाहेर आलत ते. त्याच्या दुसऱ्या दिवशी पाहिलं होतं आम्ही.
गोनस.
ते- त्या दिवशी लय अडचणीत गेलं.
गोनस साप आहे.
गोनसच आहे ना, बाहेर आहे, बाहेरून मध्ये गेलो.
हम्म. कोणी बघितलं होतं अगोदर?
काही वासरावर बाहेर आलं होतं ते.
हम्म का? ठीक आहे, जरा काढू आपण बाहेर विषारी वर. हम्म?
मध्ये जाईन बघ, नाही तर मध्ये जाईन बघ पाहू.
पटकन काढ वाला. बस चाललं ते.
थांबतो तिथंच, मलाच नाही दिसला अजून. थांबतो. अगं अगं.
घुसला घुसला.
लय मोठा आहे ग. दिदे, तू माग सरक.
चान्स.
हात नाही घालता येत. हा, तेच ना. अटॅक मध्ये हा साप सगळ्यात डेंजर असतो.
फुसकारायला बाहेर ना मारतोय, पण फुसकारायला मारतोय.
येते बरं का.
निघला निघला.
हे लय मोठं आहे.
इकडून आणा मा भाऊ.
तेच आहे, तेच आहे.
ते जे आहे, फक्त मोठा भाऊ.
सुनी आपल्याला आलता.
बा मग धरलं ना त्या दिवशी एक.
कधी? कुठं?
इकडूनच असं चाळीत चाललं होतं. हा? इकडून कुत्र्यांना पाहिलं ते पाहिल्यासारखं.
गवताड ते जाळायला पाहिजे तरी तेव्हाच म्हणले होते त्या.
आता हे पाहून घे एकदा आता.
माणूस काय चालत.
पाहिला का आज? आज पूर्ण पाहिला ना? ते रडत होती.
ए भाऊ, पाय ना. घाबरू राहिली आता.
गोणाचे ते. ए, वर शेपटीला धरलं.
त्या दिवशीपेक्षा मोठा आहे ना, बारीक होता.
बाया सगळ्या नव्हत्या.
त्या दिवशी बारीक होता ना.
हा, याच्या वेळेस बारीक होता.
याचे पिल्लं असणार आहे ते.
हा?
पिल्ल हे लय दिसत जाते.
हे आता हे थंडीच्या दिवसात त्यांचा पिरियडच राहतो ना.
आपाप मध्ये गेलं त्याला.
हा, आलो आलो.
बाबा बाजूला.
नाही, आता बाबा सारखा आता तुम्ही.
त्यांचा मित्र आहे, त्याच सांगेल मग.
हा, मित्र जरी असले त्यांना त्यांचं हे राहतं.
मग नाही नाही, ते नियमात राहतं. काही काही आहे ना.
डायरेक्ट.
बाबा, मी त्यांचा मित्र आहे, ते माझे मित्र नाही.
हा
मी त्यांना तुमच्या सारखाच आहे.
हा.
तो मला पण जाऊ शकतो.
नाही नाही, काही काय करते, रिकामी चाळे करते.
हा, आता हे-
तोंड धरायला जाय, आमक कर.
आता
हे कुठं राहते पण तुला?
निमगावला.
काय?
हा?
आपली का वाटत का?
हा, ते बाय बरं किती सिस्टमॅटिक धरावं लागतं.
असं आपल्याला धरता येतं.
त्यानं पाहिलं बघ, त्यानं शेप धरून असं इतकं मारलं त्यानं.
नाही, मारायला नाही पाहिजे.
हा विशेष वर्गातला घोणस जातीतला, आपल्याला याला घोणस तसं परड या नावाने आपल्या ओळखलं जातं.
लय विषय आहे हा जबरदस्त.
सगळ्यात डेंजर साप हे. आता थंडीच्या दिवसामध्ये हे एका ठिकाणी एक दोन किंवा तीन जास्त प्रमाणात मीटिंग पिरियड हा.
हा, त्यांचं आता मीटिंग राहतो, है ना?
मित्रांनो, आपण सुखरूपरीतीने अं, सापाला पण कोणत्या प्रकारची इजा न पोहोचवता, आपली पण सेफ्टी बाळगता सापाला सु- सापाला आपण सुखरूपरीतीने पकडलेलं आहे. तर असे काही आता साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.